पोलसी एकदम ताज्या सी फूड आणि चिकन व मटणसाठी. Polsi sea food and meat super store, 14C, Calangute Mapusa road, Fuldem Wadu, Margao, Arpora, Goa. Palmarina D गोवाच्या समोर. संपर्क 95296 66394, www.polsi.com. सकाळी 7 ते रात्री 9:30 पर्यंत खुले राहील. पोलसी. नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. लोकसभा निवडणूक 2024 साठी गेले अनेक दिवस महायुतीच्या उमेदवारीबाबत जी चर्चा होती त्या चर्चेला नारायण राणेंच्या उमेदवारी निश्चितीनंतर आज 18 एप्रिलला पूर्णविराम लागलेला आहे. या उमेदवारीबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूया. आमदार वैभव नाईक काय म्हणाले ते पाहूया.
नारायण राणे यांची उमेदवारीची पात्रता ठरवण्यासाठी महायुतीला आणि भाजपला एवढा वेळ लागलेला आहे की त्यांची उमेदवारी 13व्या यादीमध्ये आज प्रसिद्ध झाली आणि त्यांची एकाचीच उमेदवारी या 13व्यामध्ये राहिली. म्हणजे वर्गातला उमेदवार पहिला उमेदवार, पहिल्या बेंचवर बसणारा उमेदवार आप लोकांना सांगत असतो, परंतु तो शेवटच्या बेंचवर बसला आणि शेवटच्या बेंचवर बसून हट्टाने खरं तर त्यांच्या समोर किरण सामंत सारखे नवखे उमेदवार असून सुद्धा किरण सामंतांनी त्यांना शेवटच्या बेंचवर बसवलं आणि 13व्या यादीत त्यांचं नाव प्रसिद्ध करावं लागलं. त्यामुळे भाजपची राणेंची पात्रता भाजपमध्ये केवढी आहे, महायुतीमध्ये केवढी आहे हे जनतेने ओळखलेलं आहे. आणि जर उमेदवाराची पात्रता जर भाजपमध्ये नसेल तर ते लोकांमध्ये असण्याची भाजप कशी काय अपेक्षा करते? आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. राणेंना उमेदवारी ही राणेंनी हट्टाने घेतलेली या उमेदवार आहे. त्यांच्या दोन मुलग्यांच्या राजकीय करिअरसाठी ही उमेदवारी घेतलेली आहे. आणि खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा राणे आणि त्यांचे दोन मुलगे याच्यासाठीच राणे राजकारण करतायत हे आता सिद्ध झालेलं आहे. कारण किरण सामंतांना जर उमेदवारी त्यांनी दिली असती, त्यांना जर पाठिंबा दिला असता तर जिल्ह्यामध्ये लोकांनी वेगळं म्हटलं असतं की राणे कोणासाठी काम करतायत. परंतु आमचा 10 वर्षाचा जो संघर्ष आहे तो याच गोष्टीसाठी आहे की राणे कुटुंबीयच का, सगळ्या जागा असून दे, सगळे व्यवसाय असू दे, हे राणे कुटुंबियांसाठीच का? त्यामुळे राजकीय मक्तेदारी सुद्धा राणे कुटुंबियांसाठी काय, याचा लोक निश्चित मतदारमध्ये विरोध करतील आणि आम्हाला त्याचा ठाम विश्वास आहे. त्यामुळे राणेंचा पराभव आता निश्चित आहे.